अणुशक्ती नगर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 148च्या वतीने वरून ब्रिवरेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माजोर व मुजोर व्यवस्थापकांच्या विरोधात व स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी मंगळवारी 5 मार्च रोजी सकाळी 11 वाजता वरून ब्रिवरेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या गेटसमोर LU Gadkari मार्ग, चेंबूर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. शाखा अध्यक्ष संतोष पवार यांच्या सहयोगाने हे आंदोलन करण्यात आले. त्याचसोबत यावेळी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करण्यात आली आहे की मराठी माणसावर अन्याय होत असेल तर अशा कंपनीवर कारवाई केली पाहिजे. धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीला इशारा देण्यात आला की पहिले प्राधान्य बाहेरच्या लोकांना देण्याऐवजी स्थानिक भूमिपुत्रांना द्यावे आणि जर मागण्या मान्य झाले नाही तर तीव्र आंदोलन केले जाईल. या आंदोलनामध्ये पुरुष व महिला उपविभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष व उपविभाग सचिव, शाखा सचिव तसेच विद्यार्थी सेना, वाहतूक सेना, स्वयंरोजगार व रस्ते आस्थापन या सर्व विंगचे पदाधिकारी आणि सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
आज माझे सहकारी शाखाध्यक्ष संतोष पवार यांनी अनेक वेळा पेप्सी कंपनीला निवेदन दिलेले आहे की या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. परंतु अनेक वेळा त्यांचं निवेदन हे डावलण्यात आलं, त्यांची मागणी कधी मान्य केली नाही आणि आज शेवटी एक आंदोलनाचा पर्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेना अनेक वेळा निवेदन देते, समजावून सांगते, परंतु नाही ऐकलं तर आंदोलनाशिवाय पर्याय नसतो. अजूनही वेळ गेली नाही. पेप्सी कंपनीच्या विरोधात आता हे आंदोलन शांततेने आहे. जर का आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, ते आंदोलन तीव्र असेल आणि यापुढचं आंदोलन हे मनसे स्टाईलमध्ये असेल, हे पेप्सी कंपनीच्या मॅनेजमेंटने नोंद घेतली पाहिजे. प्रश्न एकाच ठिकाणी नाही, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अशा पद्धतीचं चाललेलं आहे की स्थानिकांना डावलून बाहेरच्या लोकांना तुम्ही नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये प्राधान्य देताय. हे कुठंतरी मराठी माणसाच्या रोजीरोटीवर हातोडा मारण्याचं काम चालू आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कदापि घडू घडू देणार नाही. कारण ज्या ठिकाणी तुम्ही हे सगळे प्रकल्प राबवताय, त्या तिथल्या लोकांनी तुम्हाला जमिनी दिलेल्या आहेत, तिथल्या लोकांनी तुमच्यासाठी काहीतरी बलिदान दिलेलं आहे. त्यांना तुम्ही व्यवसाय, नोकरी न देता तुम्ही जर इतर राज्यातनं, परप्रांतातनं आलेल्या लोकांना नोकरी देत असाल तर हे चुकीचं आहे. आणि महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनाही मी विनंती करतो की आपण जर सर्वसामान्याचं आपलं सरकार असं वाटावं असं वाटत असेल तर मराठी माणसावर ज्या ठिकाणी अन्याय होत असेल अशा कंपन्यावर आपण कारवाई केली पाहिजे, तरच आम्हाला ते आपलं सरकार वाटेल.
आता मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गेल्या 4 महिन्यापासून यांचा पाठपुरावा करतोय. येथील जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडे वेळ मागण्याचा प्रयत्न केला, त्यांना वारंवार समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं कंपनीमुळं होणाऱ्या दुष्परिणामाचा जो परिणाम होतो स्थानिकांवर, त्याच्यासाठी त्या लोकांना रोजगार मिळवून द्यावा. तर त्यांनी काय तो मॅनेजमेंटनी तो कॉल घेतलेला नाही आहे. त्यांनी आता अद्यापही आम्हाला जी चर्चा करण्याचं टाळाटाळ करत आहेत. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे एक सुरुवातीचं साधं सिंपल साधं उदाहरण हे आहे, आंदोलन आहे आणि हे आंदोलन ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र करण्याची मी ग्वाही देतो कंपनीला, जर कंपनीनं मॅनेजमेंटनं स्थानिकांना रोजगार दिला नाही तर.
आता किती लोक?
जवळजवळ इथं 600 ते 700 लोक काम करतात. त्यापैकी स्थानिक 50%, 80% स्थानिक हवे आहेत, तर स्थानिक त्यापैकी 10 ते 12% लोकांना देऊन बाहेरच्या परप्रांतीय लोकांना इथं बाहेरून आणून भरलं जातं आहे. एक एक माणसाला तीन तीन शिफ्टमध्ये काम करण्याची संधी दिली जाते, पण इथल्या स्थानिकांना एकही शिफ्टचं काम दिलं जात नाही. सकाळी इथं आल्याच्या नंतर माणसांची तोंड बघून कोण कोण आहे, चल ये ये आतमध्ये. जो मराठी माणूस आहे त्याला जाणीवपूर्वक आणि हेतू स्पष्टपणे डावललं जात आहे. या कंपनीचे माजोर आणि मुजोर व्यवस्थापकाच्या विरोधात हे एक धरणं आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा प्रति अजून आंदोलन आम्ही करणार आहोत याच्यात.
तुम्ही हे मोर्चाचे नेतृत्व
वर्ष ही पेप्सी कंपनी येथे आहे आणि या पेप्सी कंपनीमध्ये असणारे जे कामगार आहेत हे 70% कामगार हे परप्रांतीय कामगार इथे आहेत.
फ्रेम बनाव ना यार.
हे परप्रांतीय कामगार हे का ठेवतात? इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या का देत नाहीत? हा सगळ्यात मोठा गांभीर्याचा विषय आहे. त्याचबरोबर स्थानिक भूमिपुत्र मुलं यांच्या हाताला रोजगार नाही आहे. रोजगार नसल्यामुळे ही मुलं वाम मार्गाला जातात आणि आपल्या बाजूला असणाऱ्या, आपल्या घराजवळ असणाऱ्या पेप्सी कंपनीमध्ये बाहेरची लोकं येऊन रोजगार मिळवतात, त्यांचे घरं चालवतात. म्हणून या अशा या दंडुकशाही पेप्सी कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरुद्ध आज शांततेमध्ये आमचा धरणे आंदोलनाचा आज व्यवस्था आहे आणि आज आम्ही ह्या पेप्सी कंपनीला धरणे आंदोलनामार्फत आमचे म्हणणं आम्ही शांततेत यांच्यापुढे मांडतोय की तुम्ही स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार द्या आणि इथल्या मुलांना हाताला रोजी द्या, एवढीच आमची विनंती आहे. परत
वर्षानुवर्ष आमचे शाखाध्यक्ष संतोष पवार वरून ब्युरोला पत्र देऊन स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा म्हणून प्रयत्न करत होते. त्यांच्याकडे बैठकीची मागणी करत होते, परंतु मुजोर प्रशासन आजपर्यंत बैठकीला वेळ देत नव्हते. त्यामुळे नाईलाजाने खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात 80% स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे असा कायदा असताना देखील ही कंपनी, मुजोर कंपनी, इथल्या भूमिपुत्रांना रोजगार देत नसल्या कारणाने आज नाईलाजाने आम्हाला धरणे आंदोलन करावं लागत आहे. संतोष पवार यांनी वेळोवेळी इथे पत्रव्यवहार केला होता, पोलिसांना हे केलं, पत्र दिलं होतं, तरीसुद्धा अजून एक कंपनी प्रशासन मिटिंग देत नव्हत्या. आज आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीला एक इशारा देत आहोत की आज जर कंपनीने आमच्या मागण्या मान्य केल्या तर ठीक आहे, अन्यथा आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खळखट्याक आंदोलन केले जाईल, हे कंपनीने लक्षात ठेवावं.
इथं महिला आणि पुरुष कार्यकर्ता सगळे उभे आहेत. काय सांगणार आहे? कारण की किती लोकांसाठी तुम्ही मागणी करतायत काय?
आमचं म्हणणं आहे, स्थानिक जे भूमिपुत्र आहेत, आज वाशीनाका साईडला एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत जे प्रदूषण, ज्यांच्यामुळे प्रदूषण होतं आहे, आज पेप्सी कंपनी आहे, त्यामुळे इथे कंपनीचा पहिला हक्क म्हणतो की बाबा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार दिला पाहिजे आणि स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा यासाठी आमचे संतोष पवार हे आंदोलन करत आहेत.
Bureau report, Bharat news.